नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही फक्त 60 वर्षांचे आहात, पण तुमचं शरीर 80 वर्षांच्या पुढे गेल्यासारखं का वाटतं? सकाळी उठताच तुमचं शरीर दुखू लागतं, तुमच्या सांध्यांमध्ये ताण येतो आणि तुमच्या मनामध्ये एक विचित्र थकवासुद्धा येतो. हे सर्व अचानक घडत नाही. हळूहळू आपल्या रोजच्या छोट्या चुका आपलं शरीर खाऊन टाकतात. त्या आपल्याला कमकुवत आणि आजारी बनवतात, आपल्याला न सांगता आणि कोणताही आवाज न करता. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मायबोली मराठी News या चॅनलवर जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर फेसबुकवरती हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 अमूल्य नियमांबद्दल बोलणार आहोत. जर तुम्ही त्यांचं पालन केलं तर माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही केवळ वृद्धापकाळापर्यंत जगू शकणार नाही, तर तुमचं आयुष्य पूर्ण शक्ती, आनंद आणि आरोग्याने जगू शकाल. आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की वयानुसार आजार येतो हे निश्चित आहे, पण ही एक मोठी चूक आहे किंवा हा एक मोठा गैरसमज आहे. सत्य गोष्ट ही आहे की जर तुम्ही योग्य सवयी अंगीकारल्या तर तुम्ही 60, 70 किंवा 80 वर्षाच्या वयातही पूर्णपणे निरोगी आणि सक्रिय राहू शकता. आणि आज मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण वैज्ञानिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा सिद्ध झालेला नियम सांगणार आहे, जो तुमचं वय फक्त एक संख्या बनवून ठेवेल. तर चला पहिल्या नियमापासून सुरुवात करूया आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तो तुमच्या हृदयाला स्पर्शसुद्धा करेल. तुम्हाला माहीत आहे का की आपला वयाचा खरा शत्रू आजार नाही तर बसून राहणं आहे. हो, एका संशोधनानुसार जे लोक दिवसातून 6 तासांपेक्षा जास्त वेळ बसतात ते त्यांच्या आयुष्यातील 5 ते 7 वर्ष गमावू शकतात आणि तेही आजारांमुळे. शरीराची हालचाल करणं हे महत्त्वाचं आहे. तुमचं वय काहीही असू द्या, जर तुम्ही दररोज 30 मिनिटे थोडेसे शरीर हलवले, मग ते चालणं असो, हलके स्ट्रेचिंग्स असो किंवा मग घरगुती काम असो, तर तुमच्या नसांमधील रक्ताभिसरण सुधारेल, हाडे मजबूत होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेंदू देखील सक्रिय राहील. पण एक गैरसमज आहे की आता तुम्ही वृद्ध आहात, तुम्ही विश्रांती घेतली पाहिजे. हे पूर्णपणे खरं नाही. विश्रांती म्हणजे शरीराला पूर्णपणे निष्क्रिय करणं नाही आहे. तुम्ही दररोज हलके काम करत राहिले पाहिजे, हीच खरी विश्रांती आहे. दुसरा नियम अधिक गहन आहे. तुमच्या भुकेपेक्षा थोडंसं कमी खा, पण पौष्टिक खा. बघा, आजकाल अन्न जास्त प्रमाणामध्ये आणि कमी दर्जाचं झालं आहे. आपण आपलं पोट भरतो, पण शरीराला योग्य जीवनसत्व, खनिज आणि प्रथिने देऊ शकत नाही. विशेषतः 60 वर्षाच्या वयानंतर आपली पचनशक्ती देखील मंदावते. म्हणूनच आपल्याला कमी पण पौष्टिक अन्नाची आवश्यकता असते. आजी म्हणायच्या की थोडं कमी खाल्ल्याने तुमचं आयुष्य वाढेल आणि आज शास्त्रज्ञही तेच म्हणत आहे आणि यावरतीच विश्वास ठेवत आहेत.
संशोधन म्हणते की कॅलरी प्रतिबंध म्हणजे थोडे कमी खाल्ल्याने तुमच्या पेशी तरुण राहतात. ते तुमच्या त्वचेला सुरकुत्या पडण्यापासून वाचवतं आणि आतून ऊर्जा राखतं. आता काही लोक म्हणतात की आपण फळे खातो, आपण दही खातो, ते चांगलं आहे, पण लक्षात ठेवा, प्रत्येक वयात सर्व काही खाऊ नये. उदाहरणार्थ खूप थंड पदार्थ किंवा मग आंबा, चिकू, द्राक्षे यासारखी खूप गोड फळे हे सर्व 60 वर्षानंतर मर्यादित प्रमाणात खावं, कारण त्यामुळे शरीरामध्ये साखरेची वाढ होते आणि ही साखरेची वाढ तुमच्या हृदय, डोळ्यांसाठी आणि मूत्रपिंडासाठी धोकादायक ठरू शकते. तिसरा नियम, हा नियम अंतर्गत स्वच्छतेशी संबंधित आहे. दररोज सकाळी कोमट पाणी प्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यात थोडंसं लिंबू किंवा चिमूटभर हळद घालू शकता. कोमट पाणी तुमचं आतडे स्वच्छ करते, ते पचनक्रिया जलद करतं आणि शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकतं. बरेच लोक बद्धकोष्ठतेची तक्रार करतात आणि त्यांना वाटतं की हे या वयामुळेच होत आहे, पण प्रत्यक्षात ते चुकीच्या खाण्याच्या सवयी आणि पाण्याच्या कमतरतेमुळे होत असतं. आता एक सामान्य समज ऐका, जास्त पाणी पिल्याने मूत्रपिंडावर भार पडतो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर तुमची मूत्रपिंड निरोगी असेल तर पाणी पिल्याने त्याचं काम सोपं होतं, कठीण नाही. हो, जर तुम्हाला मूत्रपिंडाचा कोणताही आजार असेल तर एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. जर तुम्ही या 3 नियमांचं पालन करायला सुरुवात केली तर तुमचं शरीर तुमचे आभार मानेल. हळूहळू तुमची सांधेदुखी कमी होऊ लागेल, बद्धकोष्ठता दूर होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन शांत आणि स्थिर होईल. आता विचार करा, जर या 3 गोष्टी इतक्या प्रभावी असू शकतात तर इतर 7 नियम कोणते चमत्कार दाखवतील. जेव्हा आपण आपलं शरीर हलवू लागतो, पोषणाकडे लक्ष देतो आणि सकाळची सुरुवात कोमट पाण्याने करतो, तेव्हा आपण प्रत्यक्षात स्वतःला पुनरुज्जीवन करू लागतो. पण फक्त हे पुरेसं नाही आहे, शरीरासोबतच मनाला सुद्धा दररोज स्वच्छता आणि व्यायामाची आवश्यकता असते. आता आपण चौथ्या नियमाबद्दल बोलूया, जो म्हणजे मन सक्रिय ठेवणं. बरेच जण म्हणतात की आता ते निवृत्त झाले आहेत, आता तुमचा मेंदू कशावर वाया घालवायचा. पण खरं सांगायचं तर हा सर्वात धोकादायक विचार आहे. तुमच्या मेंदूचा वापर न करणं हा देखील एक आजार आहे आणि त्याचं नाव मानसिक अधोगती आहे. वाढत्या वयानुसार जर तुम्ही तुमच्या मेंदूला आव्हान दिलं नाही तर तुमची स्मरणशक्ती कमकुवत होईल, तुमची निर्णय घेण्याची क्षमता कमी होईल आणि मूड स्विंग देखील सुरू होऊ शकतात. यावर सोपा उपाय म्हणजे दररोज काहीतरी नवीन शिकणं. मग ते वर्तमानपत्र वाचणे असो, भजन ऐकणे असो, कविता लिहिणे असो किंवा मग जुन्या गाण्यांवर नाचणे असो. आणि जर तुम्ही थोडा जास्त वेळ काढू शकत असाल तर चित्रकला करा, सुडोकू सोडवा किंवा मग तुमच्या मोबाईलवर कोडे खेळ खेळा. हे सर्व मेंदूसाठी अगदी तसेच आहे जसे व्यायाम शरीरासाठी उपयुक्त असतो. आता याबद्दल एक मोठा गैरसमज आहे की वृद्ध लोक नवीन गोष्टी शिकू शकत नाही, परंतु विज्ञान म्हणतं की मेंदूच्या पेशी आयुष्यभर नवीन गोष्टी शिकू शकतात.
हो, सुरुवातीला थोडा वेळ लागेल, परंतु हळूहळू ही पद्धत तुम्हाला तीक्ष्ण आणि सतर्क करेल. आता पाचव्या नियमाकडे वळूया आणि हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, काही वेळ उन्हात बसणं देखील महत्त्वाचं आहे. हो, सूर्यप्रकाश हा शत्रू नाही तर पण तो तुमचा सर्वात स्वस्त आणि नैसर्गिक औषध आहे. दररोज सकाळी 15 ते 20 मिनिटे सूर्यप्रकाश नक्की घ्या, कारण तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सौम्य सूर्यप्रकाश शरीराला व्हिटॅमिन डी प्रदान करतो आणि हे जीवनसत्व हाडं मजबूत करतं, स्नायूंना शक्ती देतं आणि नैराश्याला सुद्धा प्रतिबंधित करतं. पण आजकाल काय होतं, आपण दिवसभर घरात राहतो, पडदे बंद राहतात आणि सूर्यप्रकाश आपला शत्रू बनला आहे. परिणामी सांधेदुखी, हाडे कमकुवत होणं आणि स्नायूंचा ताण या वृद्धांमध्ये सामान्य तक्रारी आहेत. आता बरेच लोक व्हिटॅमिन डीच्या गोळ्या घेतात, परंतु लक्षात ठेवा की फक्त टॅबलेट घेणं पुरेसं नाही जोपर्यंत शरीर ते सक्रिय करत नाही आणि हे सक्रियकरण फक्त सूर्यप्रकाशानेच होतं. म्हणूनच दररोज सकाळी 8 ते 10च्या दरम्यान बाल्कनी, टेरेस किंवा मग अंगणामध्ये काही वेळ बसा. तुम्ही तुमचे हात आणि पाय सरळ करा, पुस्तक वाचा किंवा फक्त शांत श्वास घ्या. हा काळ तुमच्या शरीरासाठी वरदान ठरेल. आता सहाव्या नियमाबद्दल बोलूया, जो कदाचित सर्वात दुर्लक्षित आहे. नातेसंबंधांमध्ये ऊर्जा राखा. 60 नंतर बरेच लोक एकटे वाटू लागतात. मुले त्यांच्या आयुष्यामध्ये व्यस्त होतात, कधी कधी भागीदार नसतात आणि असे वाटते की काही गरजच उरली नाही. पण सत्य गोष्ट ही आहे की एकटेपणा हा एक मंद धबधबा आहे, जो हळूहळू मन, हृदय आणि शरीराला कमकुवत करतो. त्याचं उत्तर फारसं क्लिष्ट नाही आहे. फक्त दररोज तुमच्या जवळच्या व्यक्तीशी बोला. फोनवर, व्हिडिओ कॉलवर किंवा समोरासमोर बसून. जर कोणी नसेल तर तुमच्या परिसरातील एखाद्या वृद्ध व्यक्तीला भेटा, मंदिरात जा, सत्संगाला बसा किंवा मग सामाजिक संस्थेमध्ये सामील व्हा. इतरांची सेवा केल्यानेही खूप ऊर्जा मिळते. येथे एक मिथक आहे, आता मुलं मोठी झाली आहेत, कोणाशी बोलावं? पण सत्य गोष्ट ही आहे की या वयामध्ये केलेली मैत्री सर्वात खरी असते, कारण आता तुम्ही ढोंग करत नाही. फक्त प्रेम वाटा आणि प्रेम वाटल्याने शरीरामध्ये ऑक्सिटोसिन हार्मोन वाढतं, ज्यामुळे ताण कमी होतो, हृदयाचे आरोग्य सुधारते आणि जीवनाचा उत्साहसुद्धा वाढतो. म्हणून जर तुम्ही दररोज तुमचे शरीर थोडं हलवलं, मनाचा थोडा वापर केला, उन्हामध्ये थोडेसे बसले आणि मनापासून थोडं बोलले, तर समजून घ्या की तुम्ही म्हातारपणाची मुळे हलवू लागला आहात. आतापर्यंत तुम्हाला समजलं असेलच की चालणं, योग्य खाणं, कोमट पाणी पिणं, मेंदूचा व्यायाम, सूर्यप्रकाश आणि नात्यांमध्ये गोडवा या 6 गोष्टी तुमच्या शरीराला हळूहळू नवीन ऊर्जा कशी देतात. पण गोष्ट इथे संपत नाही. आता त्या शेवटच्या 4 नियमांबद्दल बोलूया, ज्यामुळे तुमचं म्हातारपण केवळ लांबच नाही तर आदर आणि आनंदाने सुद्धा भरलेलं असेल. सातवा नियम म्हणजे झोप टाळू नका, त्याला प्राधान्य द्या. बरेच लोक म्हणतात की आपल्याला आता झोपेची गरज का आहे, संपूर्ण दिवस विश्रांतीमध्ये जातो. पण ही विचारसरणी खूप हानिकारक आहे. झोप फक्त विश्रांतीसाठी नसते, शरीराला स्वतःची दुरुस्ती करण्याची ही वेळ असते. जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असता तेव्हा शरीराच्या पेशी स्वतःची दुरुस्ती करतात.
मेंदू जुन्या आठवणी काढून टाकतो आणि नवीन आठवणी साठवतो आणि हार्मोन्स संतुलित होतात. आता या विषयावर एक मोठा गैरसमज आहे की वृद्धांना कमी झोपेची आवश्यकता असते. पण सत्य गोष्ट ही आहे की वयानुसार झोपेची गुणवत्ता कमी होते आणि त्याची गरज आणखी वाढते. जर तुम्हाला 7-8 तास चांगली झोप मिळत नसेल तर थकवा, चिडचिड, विसरभोळेपणा आणि हृदयरोग देखील होऊ शकतात. झोप आणण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध नक्की प्या किंवा मग पायांची हलकी मालिश करा. कमीत कमी 1 तास आधी TV आणि मोबाईल बंद करा. ते झोपेचे सर्वात मोठे शत्रू बनले आहेत. आठवा नियम म्हणजे ताणतणावापासून दूर राहणं आणि ध्यान करणं. ताणतणाव हा एक मंद विष आहे जो बाहेरून काहीही दाखवत नाही, पण शरीराला आतून पोकळ करतो. आजकाल प्रत्येक लहान मोठे कारण ताणतणावाचे कारण बनले आहे. मुलांची चिंता, पैशांची चिंता, एकटेपणा, आजारपण. पण प्रश्न असा आहे की हे सर्व विचार करून सोडवले जाईल का? लक्ष द्या, ताणतणाव दूर करणं कठीण आहे, पण ते हाताळणं शिकता येतं. सकाळी किंवा संध्याकाळी 10-15 मिनिटे डोळे बंद करून बसा. खोल श्वास घ्या, श्वास सोडा. फक्त तुमचे श्वास अनुभवा. तुम्हाला हवे असल्यास शांत भजन वाजवा किंवा फक्त शांत बसा. हे ध्यान आहे आणि हे ध्यान हळूहळू तुमचं मन शांत करेल. आता काही लोक म्हणतात की आपण ध्यान करू शकत नाही, मन राहत नाही. पण हे असंच आहे की जर कोणी म्हटलं की आपण सरळ चालू शकत नाही तर चालणं थांबवा. मन फक्त सरावाने केंद्रित राहतं. सुरुवातीला 1 मिनिट, नंतर 3 मिनिट, हळूहळू ते तुमच्या सर्वात चांगला मित्र बनेल. नववा नियम, आणि हा आहे आजच्या काळात सर्वात महत्त्वाचा, औषधांचे गुलाम अजिबात बनू नका. औषधे शहाणपणाने घ्यायला शिका. बरेच लोक प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी गोळ्या घेतात. डोकेदुखी, गॅस, निद्रानाश, सौम्य ताप. पण गरजेनुसार औषधं घेतली पाहिजेत. विशेषतः वृद्धांमध्ये एका औषधाचा परिणाम दुसऱ्यावर होऊ शकतो आणि अनेक वेळा एकाऐवजी दुसरी गोळी घ्यावी लागते. आता यात एक समज अशी आहे की डॉक्टरांनी सांगितलेली प्रत्येक गोळी घेतली पाहिजे. हो, डॉक्टरांचा सल्ला पाळला पाहिजे, पण दर 36 महिन्यांनी औषधांचा आढावासुद्धा घेतला पाहिजे. कोणती आवश्यक आहेत, कोणती नाहीत, हे फक्त एक चांगला डॉक्टरच सांगू शकतो. जर तुम्ही थोडे सावध असाल तर तुम्ही औषधासोबत जगाल, त्याच्या आधाराने नाही. आता औषध आणि सर्वात शक्तिशाली नियम येतो, कृतज्ञता आणि समाधानाला जीवनाचा भाग बनवा. तुम्ही आयुष्यामध्ये बरेच काही पाहिले आहे, केले आहे, त्रास सहन केला आहे आणि सहनही केला आहे. आता प्रत्येक श्वासासाठी, प्रत्येक नात्यासाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्याची वेळ आली आहे. सकाळी उठताच जर तुम्हाला फक्त असं वाटत असेल की मी जिवंत आहे, माझ्याकडे अन्न आहे, राहण्यासाठी जागा आहे आणि काही प्रियजन आहेत, तर जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. येथे तुम्हाला हे सांगते की खरा आनंद, खरा आध्यात्मिक आनंद जीवनाच्या या टप्प्यावर येतो जेव्हा तुम्ही बाह्य आवाजापासून दूर जाता आणि तुमच्या आत संगीत ऐकायला सुरुवात करता. प्रत्येक दिवसात आणि प्रत्येक क्षणात समाधानी राहा. हे समाधान तुमचं हास्य खरं बनवतं. माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, आपल्या चॅनलला किंवा आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.